काय ग, लाकडं कशासाठी?
अगं चुलीसाठी. ये चहा पाजते. बाई, या सत्ताधारी सरकारनं चारशे रुपयाचं सिलेंडर आठशे ते हजार रुपयावर नेऊन ठेवलाय आणि अवघी काही सबसिडी देऊन सामान्य माणसाला परवडतं बाई?
अगं त्या सत्ताधारी सरकारनं फक्त काय तो निर्णय घेतला, पण खिशाला परवडत नाही त्याचं काय?
येतो ग.
सांभाळून जा.
हो.
काय ग, तुमची गाडी कुठं आहे?
सिलेंडरला गंज चढतोय आणि गाडी पडली धूळ खात. गॅस सिलेंडरचे भाव वाढले, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले. या सत्ताधारी सरकारनं पुरती वाट लागून ठेवली बघा. या महागाईच्या ओझ्याखाली सामान्य माणूस घुसमटून जाईल असं वाटते ग बाई.
पेट्रोल गॅस सिलेंडरचे दर भिडले गगनाला. तुतारीच्या आधाराने मोकळा श्वास देऊ सामान्य माणसाला. आता हीच संधी आहे, विचार कर, तुतारीच्या साथीने उज्ज्वल भविष्याचा निर्धार कर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार.